C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हा परिषद शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचा अभाव दिसत आहे. खरे पाहता जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या सर्वांगीण विकासाला लहान वयातच वळण लागत असते. हे कार्य प्राथमिक शाळांमध्ये होत असते. लहान मुलांच्या अंगात विविध प्रकारचे सुप्त गुण असतात. त्याचा विकास शाळेत होणे गरजेचे असते. त्यासाठी विद्यार्थ्यांना या वयातच त्यांच्यातील कलागुणांना वाव दिला गेला पाहिजे. पण जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये सुप्त गुणांना वाव मिळत नसल्याचे दिसून येत आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच अनेक उपक्रमांचे सतत नियोजन होत असते. त्यामुळे इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळत असतो. परंतु ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन व इतर कार्यक्रम होत असताना फारसे जाणवत नाही. काही शाळांमध्ये उत्तम प्रकारची स्नेहसंमेलने आयोजित केली जातात, परंतु याचे प्रमाण फार कमी आढळते. शिक्षकांनी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन व स्नेहसंमेलन आयोजन केल्यास विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. अभ्यासाव्यतिरिक्त इतरही गुणांचा विकास या स्नेहसंमेलनामुळे होऊ शकतो. त्यामुळे शाळांतून शैक्षणिक कार्याबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करणे गरजेचे ठरते. शिक्षकांनी सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच तालुक्यात होणाऱ्या विविध संस्थांमार्फत होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होणे गरजेचे आहे. कुंभोज प्रतिनिधी विनोद शेंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर.